नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता 8वी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात. आपण सराव संच 1.5 यामधील उदाहरणे अभ्यासत आहोत. त्यातील 10 उदाहरणे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यापुढील उदाहरणांचा अभ्यास करणार आहोत. आता इथे प्रश्न क्रमांक 10 आणि 12 यासाठी पुढे एक प्रश्न दिलेला आहे. त्या प्रश्नाचा आधारे आपल्याला 11 आणि 12 या दोन प्रश्नांची उत्तरे लिहायची, जी माहिती दिलेली आहे थोडक्यात त्या माहितीच्या आधारे आपल्याला प्रश्न क्रमांक 11 आणि 12ची उत्तरं लिहायची आहेत. आता इथे एक त्यांनी <coughs> काही संख्या दिलेल्या आहेत, इथे तुम्हाला दिसत आहेत. त्या संख्या त्यांनी काय सांगितले, उतरत्या क्रमाने मांडायच्या आहेत ह्या संख्या. तर मग आता योग्य पर्याय निवडा. आता इथे हा प्रश्न क्रमांक 11वा आहे, योग्य पर्याय निवडा. त्यातले हे दोन पर्याय इथे दिलेले आहेत आणि यातील उरलेले जे दोन पर्याय आहेत ते आहेत हे तुम्हाला दिसत असतील बघा, हे ते दोन पर्याय आहेत. आता याच्यातलं उत्तर कोणतं आहे, पर्याय क्रमांक 2. आता ते दोनच का आहे तर ते तुम्हाला मी पुढे सांगते. आता जे आपल्याला संख्या दिलेल्या आहेत त्या संख्यांचा आपण काय केलं, आता 2/5चा 5ने 2ला भाग दिल्यावरती 0.4 हे उत्तर येतं. त्याप्रमाणे प्रत्येक संख्येचा जेव्हा आपण भागाकार करतोय त्याप्रमाणे आपल्याला ह्या संख्या मिळत जात आहेत. आता शेवटची संख्या काय आहे, वजा 2 3/4. तर ती आपण काय केलेली इथे वजा 11/4 या स्वरूपात तिला लिहिली, कारण 4 दुने 4 आणि ह्या 2चा गुणाकार केला की 4 दुने 8 येतात. 8 आणि 3 किती होतात, 11, म्हणून 11/4. आणि मग 4 आणि वजा 11ला भाग दिल्यावरती हे उत्तर येतं. मग आता ह्या एवढ्या संख्या आहेत त्या जर आपण उतरत्या क्रमाने मांडल्या तर याप्रमाणे आपण त्या मांडून घेतलेल्या आहेत. म्हणून पर्याय क्रमांक 2 5/2 हे काय असणार आहे, दुसऱ्या क्रमांकावर इथे बघा ते दिसतंय, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. हा 12वा प्रश्न बघा, योग्य पर्याय निवडा. आता इथे 4 पर्याय दिलेले आहेत, त्यातला पर्याय क्रमांक आपला 2 हे या 12व्या प्रश्नाचं उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक 13वा बघा. 5/8 वजा 9/8, 17/8, 26/16 या संख्या संख्या रेषेवर दर्शविण्यासाठी एक एकक अंतराचे किती समान भाग करावे लागतील? आता इथे ह्या तीन संख्यांचा छेद 8 आपल्याला स्पष्ट दिसतोय, पण इथे ह्या संख्यांमध्ये हा छेद किती आहे? 16 आहे. मग जर इथे आपण भाग दिला तर तो किती येणार आहे? 13/8 येणार आहे, कारण 2 आणि जेव्हा आपण 26ला भाग देऊ तेव्हा इथे काय येणार आहे? 13 वरती अंशात येणार आहेत आणि बे आठी 16, म्हणजे हा 8 इथे खाली येणार आहे. म्हणजे याचा पण भाग किती होतो? 13/8च येतो. <coughs> मग आता किंवा ही 26/13 ही तशीच पुढे नेली आपण तर 8 भाग करायचे, तर मग सर्व संख्यांचा छेद 8 आहे, म्हणून एकक अंतराचे 8 समान भाग केल्यास 5/8 वजा 9/8 अशा 8 छेद असलेल्या संख्या संख्या रेषेवर दाखवता येतात. तुम्ही हे करून बघू शकता. म्हणजेच याचा पर्याय किती येतो? 4. आता पुढचा प्रश्न बघा. 14, 15, 16 आणि 17 हे प्रश्न या माहितीच्या आधारे आपल्याला सोडवायचे आहेत. वृक्षारोपण करण्यासाठी पांढऱ्या खुणेच्या दोन्ही बाजूंना सरळ रेषेत आंबा व कडुलिंबाची रोपे लावण्याचे ठरले. खुणेच्या दोन्ही बाजूंना प्रथम आंब्याचे एक रोप लावले व पुढे समान एकक अंतरावर 2 आंबा व नंतर एक कडुलिंब अशी रोपे लावण्याचे ठरले. दोन्ही बाजूंना 20 एकक अंतरापर्यंत रोपे लावली तर आंब्याची व कडुलिंबाची एकूण रोपे किती लावली? इथे पर्याय दिलेले आहेत. आता एक पांढरी खूण केलेली आहे आणि त्या खुणेच्या बाजूंनी सरळ रेषेत आंबा आणि कडुलिंबाची रोपं लावायची. तर खुणेच्या दोन्ही बाजूंना प्रथम काय केलेलं आहे? आंब्याचं एक रोप लावून घेतलेलं आहे. म्हणजे या बाजूला म्हणजे ही समजा आता रेषा आहे, तर या बाजूला एक आंब्याचं रोप लावलं, या बाजूला एक आंब्याचं रोप लावलं आणि पुढे समान <coughs> एकक अंतरावरती म्हणजे एका आंब्यानंतर 2 आंबे लावले आणि एक कडुलिंब लावला. तसंच इकडे सुद्धा 2 आंबे लावले, एका आंब्यानंतर हे 2 आंबे लावले आणि एक कडुलिंब लावला. तर 20 एकक अंतरापर्यंत किती आंब्याची कडुलिंबाची रोपं लावली हे आपण आता इथे हे प्रश्नात दिलेली माहिती आपण इथे लिहून घेतली. आता उजवीकडे 14 आणि डावीकडे 14 अशी आपण आंब्याची रोपं लावली. त्यांची बेरीज केल्यावरती आपल्याला मिळतात 28.
आणि उजवीकडे 6 आणि डावीकडे 6 अशी आपण कडुलिंबाची झाडं लावलेली आहेत आंब्याबरोबर. तर मग त्याची बेरीज येते 12. मग याचा पर्याय क्रमांक येतो ह्या उत्तराचा 2, म्हणजे आपण 28 आणि 12 म्हणजे 28 आंबे आणि 12 कडुलिंबाची झाडं आपण लावलेली आहेत. आता 15 नंबरचा प्रश्न बघा. पांढऱ्या खुणेच्या उजवीकडील शेवटचे कडुलिंबाचे रोप व डावीकडील पहिले आंब्याचे रोप यातील अंतर किती एकक असेल? आता ही रेषा आपण ती तयार करून घेतली. त्यातली 20 झाडं उजवीकडची आणि डावीकडची अशी आपण इथे मार्किंग करून घेतली. आता त्यातलं त्यांनी काय सांगितले, उजवीकडील शेवटचे, उजवी बाजू ही कोणती असते, धन बाजू असते. मग त्यातलं शेवटचं कडुलिंबाचं झाड येतं आहे 19 नंबरला आणि डाव्या बाजूचं जे ऋण बाजू असते तिचं आंब्याचं जे झाड आहे ते किती कुठे येतं आहे, -1 या नंबरला येतं आहे. <coughs> मग यांची जर आपण बेरीज केली 19 वजा कंसात वजा 1 तर 19 अधिक 1 म्हणजे 20 उत्तर येतं, म्हणजेच 20 एकक ह्या दोन झाडांमधलं अंतर आपल्याला किती मिळालं, 20 एकक मिळालं. म्हणजेच याचा प्रश्नाचा पर्याय किती आहे, पर्याय क्रमांक 1. आता 16 नंबरचा प्रश्न बघा. पांढऱ्या खुणेपासून डावीकडे 7 एकक अंतरावर, उजवीकडे 19 एकक अंतरावर पुढीलप्रमाणे रोपे असतील. आता इथे हीच रेषा आपण लक्षात घ्यायची आहे, म्हणजे मग कुठले हे 4 पर्याय आहेत. तर मग आता 7 एकक अंतरावरती पांढऱ्या खुणेपासून डावीकडे, डावी बाजू ही, इथे काय येणार आहे, कडुलिंब, आणि इकडे काय येणार आहे, 19 एकक अंतरावरती पण कडुलिंबच येणार आहे. आता इथे हा मी कडुलिंब लिहिला, इथे परत आंबा आंबा कडुलिंब असं येणार आहे, म्हणून कडुलिंब कडुलिंब आपण लिहून घेतलेलं आहे. म्हणजे याचा पर्याय क्रमांक आहे 2, 16 प्रश्नाचा. आता 17वा जो प्रश्न आहे त्यातील प्रश्न बघा काय आहे. पांढऱ्या खुणेच्या उजवीकडील 15वे रोप व डावीकडील 18वे रोप यातील अंतर किती असेल. आता त्यासाठी आपल्याला पुन्हा ही जी रेषा आहे ती बघावी लागेल. उजवीकडील 15वं रोप, इथे आंबा दिसतंय, आणि डावीकडील 18वं रोप, इथे काय असणार आहे मग, आता इथे आंबा आंबा कडुलिंब, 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 म्हणजे आंब्याचं रोप असणार आहे तिथे थोडक्यात. तर या दोन रोपांमधील अंतर किती असेल असं विचारले तर 15 वजा वजा 18 बरोबर 15 अधिक 18 बरोबर 33. म्हणजे याचा पर्याय क्रमांक आपल्याला काय मिळतो आहे? पर्याय क्रमांक मिळतो 4. आता प्रश्न क्रमांक 18 बघा काय आहे. संख्या रेषेवर एम बिंदूचा निर्देशक वजा 5/3 आहे. एम व टी बिंदूमधील अंतर 13/3 असल्यास टीचे निर्देशक कोणते असू शकतील? इथे 4 पर्याय दिलेले आहेत. मग आता एक टी हा एमच्या उजवीकडे आहे असं आपण जर धरलं, आता टी कुठे कोणत्या दिशेला आहे ते सांगितलेलं नाही आहे, म्हणून टी आता आधी उजवीकडे घेतला तर टी एम बरोबर एक्स वजा वजा 5/3. आता टी एम किती सांगितलेलं आहे आपल्याला? एम व टीमधील बिंदूतील अंतर 13/3 इथे ते लिहून घेतलं, एक्स लिहून घेतला, अधिक 5/3 वजा वजाचं अधिक झालं, चिन्ह बदल झाले, 13/3 वजा, आता हे उजवीकडचे डावीकडे आणले, बरोबर एक्स, म्हणून एक्स बरोबर आपल्याला काय उत्तर येतं 8/3. आणि इथे आता बघा टी एम हा एमच्या उजवीकडे आहे तर टी एम बरोबर वजा 5/3 वजा एक्स, 13/3 बरोबर वजा 5/3 एक्स वजा एक्स, एक्स बरोबर वजा 5/3 वजा 13/3, एक्स बरोबर वजा 5 वजा 13/3, म्हणून एक्स बरोबर वजा 18/3. याचा पर्याय किती येतो? 2 येतो. आता प्रश्न क्रमांक 19 आणि 20साठी प्रश्न बघा काय आहे. ध्वजस्तंभापासून आडव्या सरळ रेषेत प्रत्येकी 1 मीटर अंतरावर डावीकडे उजवीकडे एक आड एक मुले व मुली कवायतीसाठी उभे आहेत. ध्वजस्तंभापासून उजवीकडे पहिल्या 1 मीटर अंतरावर मुलगा तर डावीकडे 1 मीटर अंतरावर पहिली मुलगी उभी केली. तर 19वा प्रश्न बघा, ध्वजस्तंभापासून उजवीकडील 8वी मुलगी व डावीकडील 8वी मुलगी यातील अंतर किती मीटर असेल? इथे 4 पर्याय दिलेत. उजवीकडे 16 मीटर, डावीकडे 15 मीटर, म्हणजे दोन्ही मिळून किती होतात? 31 मीटर होतात. आता प्रश्न क्रमांक 20 बघा, ध्वजस्तंभापासून डावीकडे उजवीकडे प्रत्येकी 13 मीटरपर्यंत मुले व मुली यांची संख्या अनुक्रमे किती असेल? इथे पर्याय दिलेत, प्रत्येकी 1 मीटर अंतरावर उभे आहेत म्हणून 13 13 असं या प्रश्नाचं उत्तर आहे. याबरोबर आपला 1.5 सराव संच सगळ्या उदाहरणांसहित आपण अभ्यासलेला आहे, तो इथे आपण पूर्ण करत आहोत. आता आजच्या व्हिडिओत इथेच थांबूयात, भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.